पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या हस्ते ध्वजारोहण. पोलीस अधिकाऱ्यांच्या विशेष कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक कार्यालयात करण्यात आला सत्कार. आज दिनांक पंधरा ऑगस्ट वार गुरुवार रोजी सकाळी आठ वाजता जालना येथील पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आहे. याप्रसंगी ज्या लोकांनी आपल्या पोलीस ठाण्यात व परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवत विशेष कामगिरी पार पडली आहे, अशा पोलीस अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांचा विशेष सत्कार सुद्धा यावेळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या हस्ते करण्यात आला आहे. तसेच येणाऱ्या निवडणुकी काळात व सण उत्सवा काळात आपली कामगिरी व्यवस्थित पार पाडण्याची सूचना सुद्धा यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. तर पोलीस अधीक्षक यांनी पोलीस अधिकारी तसेच नागरिकांची भेट घेतली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उणवणे, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
हा सर, ध्वजारोहणचा काय संदेश देणार नागरिकांना?
आज अठ्ठ्याहत्तरवा स्वतंत्रता दिवस अनुषंगाने पोलीस अधीक्षक कार्यालय जालना येथे ध्वजारोहण कार्यक्रम आता नुकतेच अ, चांगल्या पद्धतीने संपलेला आहे. अ, सर्वांना मी या अनुषंगाने प- जालना पोलीस वतीने स्वतंत्रता दिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या लोकांना विशेष कामगिरीबद्दल विशेष सेवा पदक भेटला होता त्या लोकांचा आज सन्मान करण्यात आलेला आहे. तसेच अ, सर्व लोकांना अ, पुढचे येणारे बंदोबस्त आणि अ, सर्व इलेक्शन काल बघताना अ, खूप मेहनत घेऊन काम करण्यासाठी सूचना देण्यात आलेली आहे. एकदा परत सर्वांना स्वतंत्रता दिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.